पैठण ते छत्रपती संभाजीनगरला पाणी पुरवठा करणारी नऊशे व्यासाची जलवाहिनी जी आहे त्या जलवाहिनीचा पाईप फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. चितेगाव गावातील मुख्य महामार्गावर हे पाणीच पाणी आलेलं आहे. नागरिकांच्या वतीनं दिलेल्या माहितीनुसार ड्रेनेज लाईनचं काम ग्रामपंचायतकडून चालत होतं. त्या कामामध्ये पाईपलाईन अचानक फुटली आणि ती पाईपलाईन फुटल्यामुळे चितेगावमधील सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अद्यापपर्यंत कुठलाही कर्मचारी घटनास्थळी पोहोचलेला नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये लाखो लिटर पाणी वाया जात आहे, परंतु या प्रशासकीय अधिकाऱ्यांना याचं कुठलंच सोयरसुतक नाही असंच सध्या तरी दिसतंय. पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. चितेगावमधील मुख्य महामार्गावर पाणीच पाणी सध्या झालेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.